अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या नाशिक प्लस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला.
मालेगाव येथे श्रावणाच्या पहिल्या सोमवार निमित्त मालेगाव शहरात भव्य कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. मालेगाव श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवार या पवित्र दिवशी मालेगाव शहरात श्री विठ्ठलेश्वर महादेव मंदिर येथून महादेव मंदिर, गणेश कुंड, रामसेतू पूल मार्गे कावड यात्रेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. भक्तिपूर्ण वातावरणात निघालेल्या या यात्रेमध्ये असंख्य शिवभक्तांनी मोठ्या श्रद्धेने सहभाग नोंदवला. या यात्रेची सुरुवात मंत्रोच्चार व भजनांच्या गजरात झाली. हातात कावड, कपाळावर भस्म आणि ओठांवर ओम नमः शिवाय, हर हर महादेव अशा जयघोषांमुळे संपूर्ण वातावरण शिवमय झाले होते. यात्रेदरम्यान संपूर्ण मार्ग भक्तिमय सजावट आणि श्रद्धेने या यात्रेचे समारोपस्थळी महादेव मंदिरात सर्व शिवभक्तांनी गंगाजल अर्पण करून भगवान शिवशंकरांचा अभिषेक व पूजन केले. यावेळी शालेय शिक्षण मंत्री नामदार श्री दादाजी भुसे यांनी सहपत्नीक महादेवाची पूजा अर्चना अत्यंत भक्तिभावाने केली. हा संपूर्ण क्षण उपस्थित भक्तांच्या मनात अविस्मरणीय व आध्यात्मिक ठसा उमटवणारा ठरला. ही यात्रा म्हणजे श्रद्धा, समर्पण आणि एकतेचे प्रतीक ठरली. या यात्रेमध्ये असंख्य मालेगावकर शिवभक्त उपस्थित होते.